एक असते की ज्या वेळेला तीन पक्षाचे सरकार असतं स्वाभाविकपणाने प्रत्येक जिल्ह्याचं पालकमंत्री पद त्या मंत्र्यांना मिळेलच असं होऊ शकत नसत त्यामुळे माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांनी एकत्रितपणाने त्या ठिकाणचा निर्णय घेतलेला आहे शेवटी महायुती म्हणून आम्हाला जनतेने जो एक उदंड प्रतिसाद दिला अभूतपूर्व यश आमच्या मद्रामध्ये टाकलंय ते नजरसंबर ठेवूनच महाराष्ट्राच्या हिताची जपणूक करण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये माहितीच्या सरकारच्या माध्यमातून केलं जाईल धनंजय मुंडे यादीतून वगळलं गेलं नाही ना। कुठेतरी बीडच्या जे प्रकरण सध्या सुरू आहे त्याच्यामुळे पक्ष निवेदन भूमिका नाही अशातला काय भाग नाही शेवटी आमच्या वाट्याला आठच पालकमंत्री पद आलेली होती त्यामुळे जो निर्णय घेतला तो पक्षाने साखल्याने विचारपूर्वक घेतलेला पालकमंत्री एक महत्वाचे नेते नेते आहेत यापूर्वी आले ना मी एकदा या विषयावरती सांगितले की पक्षाने कॉन्शियसली तो निर्णय घेतलेला आहे धनंजय मुंडे पक्षाचे नेते आहेत निश्चितपणाने त्यांच्या संघटन कौशल्याचा उपयोग पक्ष नेहमी करताना आणि उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा खरे धनंजय मुंडे आले आहेत आज अधिवेशनाला उपस्थित राहणार आले येणार मी कालच घोषित केलं होतं की धनंजय मुंडे रात्री येते काल त्यांना प्रेरणीमध्ये काम होतं त्यांच्याने माझा अनुभव बोलणं चालू होतं काल झालं होतं त्याप्रमाणे आलेत आणि आज त्यांचे

आणि हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे सर्वांच्या मनात समाधान होईल असं नसतं त्यामुळे जो निर्णय माननीय मुख्यमंत्री दोन्ही नेत्यांनी घेतलेला आहे त्याचा आदर सर्वांनी राखलाच पाहिजे